नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. बाहेर येऊन सूर्यनारायणाचं आधी दर्शन घेतलं. आज आभाळ असल्यामुळे सूर्यनारायणाचं दर्शन होण्यासाठी थोडं थांबावं लागणार होतं. ठरल्याप्रमाणे ट्रेलवर लांबपर्यंत फिरायला गेले. हिरवागार निसर्ग, त्यातले विविध पक्षी, त्यांचे आवाज ऐकून सकाळी सकाळी खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. घरी येऊन सगळं छानपैकी आवरून आधी दारापुढे रांगोळी काढली, देवपूजा केली. आज आषाढी एकादशीचा दिवस, त्यामुळे सगळं छान मांडून विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली. छोटी जी देवघरातली मूर्ती आहे त्यावर अभिषेक केला, मनोभावे पूजा केली. आषाढी एकादशीला, ज्याला आपण देवशयनी एकादशीसुद्धा म्हणतो, ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला येते. या दिवसाला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात, त्यामुळे या दिवसाला चातुर्मासाची सुरुवात मानली जाते. आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी एकत्र येतात. भक्तांना आषाढ महिना सुरू झाला की आपल्या विठुरायाला भेटण्याची आस लागते. टाळ आणि मृदुंगाच्या गजरात लाखो वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करतात. विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन वारकरी पायी पंढरपूरच्या दिशेने वारी करतात. या वारीची सांगता आषाढी एकादशीच्या दिवशी होते. सर्व वारकरी पंढरपूरला पोहोचून सर्वप्रथम चंद्रभागेच्या नदीत स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. तुळस ही श्री लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे या दिवशी तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले. वरदान म्हणून त्यांनी मला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, झालेच तर स्त्रीच्या हातून व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. वरदान प्राप्त झाल्यानंतर मृदुमान्य राक्षसाने सर्व देवांचा पराभव करून त्यांना बंदिस्त केलं. भगवान विष्णूंना जिंकण्यासाठी वैकुंठाला जाऊन त्यांचाही पराभव केला. भगवान शंकरही आपल्या वरदानामुळे हताश झालेले होते. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेशसह सर्व देवी देवता एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या श्वासातून एका देवीची उत्पत्ती झाली आणि तिनेच सर्व देवतांना अभय देऊन मृदुमान्याला मरण दिले. तिला एकादशी देवी म्हणून ओळखू लागले. देवांनी तिची स्तुती केली आणि हीच जी एकादशी देवी आहे तिचं हे व्रत आपण करतो. या दिवशी उपवास करावा, कारण आषाढ महिना हा पावसाच्या ऋतूमध्ये सुरू होतो. हा प्राणीमात्रासाठी प्रजनन क्षमतेचा काळ समजला जातो. तसेच पचन बिघडवणारा देखील हा काळ असतो. म्हणून पुढील चार महिने अनेक व्रतवैकल्य वैकल्ये उपवासाच्या दृष्टीने केली जातात. त्यामुळे प्रकृती उत्तम राहण्यास मदत होते. कांदा लसूण या दिवसात खात नाहीत. सात्विक आहार सगळेजण या दिवसात घेतात.
देवपूजा झाल्यानंतर फराळाला लागले. सगळ्यांसाठी फराळ केला. आधी राजगिऱ्याचा शिरा केला नैवेद्यासाठी, भगर, आमटी, साबुदाणा वडा केला आणि सगळं छानपैकी तयार करून आईंनी नंतर देवाला नैवेद्य दाखवला. सगळ्यांनी मिळून आम्ही आरती केली. संध्याकाळी इकडे अमेरिकेत हिंदू सोसायटीच्या मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तिकडे दिंडी, पालखी, भजन संध्या होती आणि हा जो कार्यक्रम आहे तो मराठी मंडळाने आयोजित करण्या केलेला होता. देवासाठी प्रसाद घेऊन आम्ही सगळेजण तिकडे निघालो. तिकडे सगळे भाविक जमलेले होते. सगळ्या कार्यक्रमात सहभागी झालो. सगळ्यांना आपण भारतात असल्यासारखं वाटत होतं. विठ्ठल नामाच्या गजराने सगळा परिसर दुमदुमला. बाहेर पाऊस पडत असल्यामुळे हॉलमध्येच दिंडी निघाली. सगळे ताल धरून नाचत होते. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करण्यात आली. मंत्रमुग्ध होऊन सगळे आरत्या म्हणत होते. सगळं वातावरण प्रसन्न झालेलं होतं आणि सगळ्यांनी एक एक असा फराळाचा पदार्थ तयार करून आणलेला होता प्रसादासाठी. सगळ्यांना प्रसाद देण्यात आला आणि शेवटी भजन संध्या आयोजित केलेली होती, ती झाली. सगळ्यांनी खूप छान भजनं म्हटली. सगळेजणं अगदी मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. खूप छान वाटलं. अशा प्रकारे आषाढी एकादशीचा हा जो कार्यक्रम आहे तो अमेरिकेत साजरा करण्यात आला. तुम्हाला व्हिडिओमध्ये आता हे सगळं दिसणार आहे. धन्यवाद.
अनाथांचा नाथ हरी असे दयावंत, अनाथांचा नाथ हरी असे दयावंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, घडविता उभा राही पहा विश्वभर, घडविता उभा राही पहा विश्वभर, तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत, विठ्ठला.
च्या तीरी आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि आई, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी.
पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
आज माझ्या संग देवाची झाली आज विठ्ठला, देवाची झाली आज.